तर वि- अं, मंदिराचं दर्शन करून आम्ही चालले आता दुसऱ्या लोकेशनला वीरच्या. तर मंदिराच्या बॅक साईडनेच रोड आहे, आपल्याला शॉर्टकट भेटला. मंदिराच्या बॅक साईडने आलो आणि आता डायरेक्ट आपण भेटू लोकेशनवर. त्याच्या आधीमध्ये आपण व्हिडिओ दाखवूच आणि भेटूया. चलो. हाँ, और हमारा क्या है, हमने शॉर्टकट रास्ता लिया, इसलिए हमको ऐसा खड़बड़ी रास्ता लगा है. नाही तो रे तर निराला जाऊन मग यायला लागला असतं, त्यासाठी आम्ही जरा शॉर्टकट घेतला, असा रस्ता लागला. ठीक आहे, चालतंय. ती दुपारची वेळ मित्रांनो, गावातली वास्के मुस्की का रे?
निवांत बसलोय.
हा, ते यो मकरंद जाधव काय म्हणतो, वास्का मुस्की मुस्की वाक्सी.
आणि आम्ही दोघं इथं गावात फिरतोय.
आम्ही दोघं भटकंती झाले, भटकंती. कुठलेही लोकेशन काढतोय आणि नुसतं गाव गाव येतो.
आपल्या शाईनवर फिरतोय ते पण.
हा, काय काय शाईन आहे आपली. काय होत तिकडे ते
कुठं ते बोलायचं मंदिर आहे.
बोलायचं का? का किल्ला आहे?
हम्म. नाही नाही, किल्ला नाही, बोलायचं मंदिर.
देवी
हो, त्याच पाटाने बघा म्हणलं, मकर तिथं ज्वारीच्या कडेला आहे.
देवीचं आहे का?
हा, देवी.
डायरेक्ट जातं का वर?
हा, डायरेक्ट वर जाते गाडी.
वरती ना, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद. कुठलं आहे गाव तुमचं?
आम्ही पुण्यातला येवलेवाडी.
येवलेवाडीचे.
हा, इथं ज- महादेवाला आलता ज्योतिर्लिंगला, तर म्हणलं तिकडे दिसतंय काय त्या.
हा हा, म्हणून त्याला. हा हा,
चला.
चला, ओके मग.
गाय हमारी माता है, देखो कैसे देख रही है अम्मा. तर लहानपणी आम्ही इकडे आलो नीरा साईड किंवा जेजुरीला, तर हे रेल्वे बघायला आम्हाला खूप मजा वाटायची. आणि आज खूप दिवसांनी आम्ही ती रेल्वे पटरी बघतोय. यार, लहानपणाची मजाच वेगळी खूप होती राव. आता मोठं झालंय तर नुसतं
गाड्यांवर फिरतोय.
गाड्यांवर हिंडतोय. कधी कधी आम्ही म्हणायचो आलं इथं फाटीफाट आम्हाला ट्रेन बघायला भेटेल.
आता नाही भेटले.
आता आता नाही भेटले. क्या वो दिन थे. आणि हा रस्ता अवॉइड करायला डायरेक्ट नीरा नीराच्या बाहेर एक, म्हणजे बाहेरच रोड गेला गावातून, तो एक दाखव, तिथं कनेक्ट होईल आपण. ठीक आहे सर. इथून खाली आपण आले की इकडे जायचं, वाल्ल्या गावातून जायचं पुढं.
वाल्हेगावच्यात एक ब्रिज लागतो, ब्रिजवरनं जाता खालून घ्यायचं आणि तिथून पुढे आले की एक पाचशे किलोमीटरवर वाल्हेगावात टर्न जातात. आणि असा काही रस्ता आहे. आपल्याला जायचं आहे हरणे गावाला आणि हे रस्ता पुढे जातो दुसऱ्या गावाकडे, इकडे जातो हरण्याला. तर नवीन रस्ता झालाय. हरणे गावाला जायचं असेल इथून चार किलोमीटर आहे. ट्रेन पण आली लकीली, आता इथपर्यंत आवाज येतोय आम्हाला. तर आम्ही ऑलमोस्ट पास झालो तिथं. तर चव्हाण चव्हाण कसं वाटतंय?
हा, नाही, रोड चांगला आहे, त्यासाठी काही नाही वाटत. खराब असला असता तर टमाटर केपट गेला असता आमचं.
टेन्शन आलं काय कॅपट?
हा.
तुम्ही आल्यावर तुम्हाला अचानक असा टर्न भेटन आणि ह्याच्याच पुढे आहे असं तलाव. तर इकडे न जाता तुम्ही इकडे लेफ्ट घ्या आणि समोरच दिसतंय तिथं आपल्याला जायचंय त्या टेकडावर. आता रस्ता बघूया पुढून कसा आहे आणि निघूया. काही रस्ता जातो हरणे मंदिराकडे. एक हार्डली तीन किलोमीटर तुम्हाला असाच रस्ता भेटेल, पण वरती मंदिराकडे चांगला दिसतोय. मग एकच गाडी बसते इथं. ट्रॅक करायचा असेल तर जुना रोड बघा ट्रॅकिंगचा हा आहे, इथून चालू व्हायचं आणि तिथून तसा गेलाय. आणि आता नवीन वाला बघूया, डायरेक्ट गाडी जाते आता. नवीन वाला इकडून आहे, इकडून ट्रॅक आहे. हा, आपल्याला गाडी डायरेक्ट वर न्यायची आहे, तर पुढून रस्ता जाते बघू. हा ट्रॅकिंगचा आहे. आणि आला तर तुम्हाला हे असे मंदिरं दिसतील आणि इथूनच ट्रॅक चालू होतो वरती मंदिरापाशी जायला. तर मागून एक रस्ता गेला, डायरेक्ट गाडीवर जाते, आपण तिथे जाऊ. तिथे तुम्हाला दाखवायला आलतो की ट्रॅक आहे. चल असं काय इथं पण तुम्ही गाडी लावून इथं ट्रॅकला सुरुवात करू शकता का. इथंच आहे मंदिर, पण आपण गाडी नेणार आहे बघा. हा काय टर्न आहे. तर इथून गाडी डायरेक्ट आपल्याला इथं येते. चव्हाण कसा आहे
रस्ता एकदम मस्त होता.
थोडा.
थोडा, हा, थोडासाच होता. आणि आता आपण जाऊ दर्शन करायला पुढे.
इथं पुढं महादेवाचं मंदिर आहे. आता जरा पहिलं सगळे आम्ही कॅप्स वगैरे सगळं काढतो आणि मग शूट करतो. तर हर एक दिन महादेव के द्वार ह्या सिरीजमध्ये आपण आज आलो आहोत हरणे ह्या गावात. हरणे गावात एका टेकडावर महादेवाचं मंदिर आहे, तर तिथं आपण आलो आहोत. मंदिर एक खूप भारी आहे. आता आम्ही दर्शन करायला आज जाणार आहोत. तर मंदिराचा परिसर बघा.
आणि मंदिराला नक्की व्हिजिट करा. तर आत्ता आपण त्या हायवेने आलो, इकडं गावात घुसलो आणि तिथून मग असं ट्रॅक आहे, डायरेक्ट गाडी आपली असतं वर येते.
त्या आहे.
आपण त्या तलावापासून आत घुसलो आणि इकडं हरणे गावात आलो. इथून तुम्ही बघू शकता हे एका मंदिराचा परिसर आहे. तर इथं पुढंच महादेवाचं मंदिर आहे आणि वरती एक आहे मंदिर, ते नाही बघितलं अजून. पहिला आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन पाया पडूया. मंदिर एकदम भारी आहे. या सिरी या सिरीजमध्ये तुम्हाला आहे ना असे ठिकाणं जास्त करून बघायला भेटेल जिथं शांतता आहे आणि मंदिर पण खूप चांगलं आहे. कारण इथं बघा, इथं जास्त कोण लोक येत नाही. मंदिर पण एक भा एक नंबर भारी आहे आणि एकदम शांत वातावरण आहे. खाली बाकीचं सगळं डोंगर डोंगर. इथं येऊन तुम्ही फुल एन्जॉयमेंट करू शकता. फॅमिलीला घेऊन या. फक्त चारच्या चारच्या आधी या, कारण जरा आउटसाईडला पडतं तुम्हाला जाता की नाही. गाव वगैरे आहेत पण शेवटी रिक्स आहे. तर जाऊया मंदिरात. हर हर महादेव.
दिवसच असतं का तेवढं?
हम्म मला नाही बाबा.
अच्छा.
असं काय मंदिर आहे, आज जाऊया. गावातलं हे टेकडावर बसलेलं महादेवाचं मंदिर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला कुठलं नवीन लोकेशन माहिती असेल किंवा व्हिडिओ पाहिजे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही नक्की तिथे व्हिजिट करून व्हिडिओ काढू. चला, हर हर महादेव. भेटूया पुढल्या नवीन ब्लॉगमध्ये. पण म्हणला नेक्स्ट लोकेशनला जाऊया. सोल
इथून पन्नास किलोमीटर आहे ती नेक्स्ट लोकेशन महादेवची. तर आता आपण आपली शाईन घेऊन जाऊ. ती शाईन पण म्हणन की आज लई फिरवले महादेवाचे मंदिर.
काय हम्म.
ठीक आहे, जाऊ आता आपण.
घाट उतरू खाली आणि मग खाली गावातून जायचं आपल्याला. चला.
जाऊया. जर वाटलं तर सनसेट पॉइंट पण चांगला आहे बघायला. यो.
ते पण चांगलं.
तुम्ही सनसेट पॉइंट पण बघू शकता इथं थांबून.